नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत खूपच उपयुक्त अशा kitchantips. नंबर 1, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत मिरची भजी बनवताना मिरची मधोमध कापून मीठ व हळदच्या पाण्यात 1 तास बुडवून ठेवा व भजी बनवते वेळी मिरची काढून कोरड्या कापडाने पुसून मग भजी तळा. त्यामुळे मिरची खाताना तिखट लागणार नाही व त्याची टेस्टही छान लागते. नंबर 2, काळे चणे व छोले भिजत घालताना ते लवकर भिजण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे ते लवकर भिजतात व शिजायला घालताना तसेच पाण्यातून उपसून कुकरमध्ये थोडे मीठ टाकून शिजवून घ्यावे. नंबर 3, छोलेची भाजी थोडी आंबटसर होण्यासाठी त्यामध्ये थोडे आमचूर घालावे. जर आमचूर नसेल तर त्यामध्ये थोडी चिंच घालावी, त्यामुळे छोलेची भाजी एकदम चविष्ट बनते. नंबर 3, पनीरची भाजी बनवताना पनीरला मसाले व दही लावून 15 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवावे. त्यामुळे मसाले पनीरमध्ये आतपर्यंत मुरतात व पनीरची भाजी खायला खूपच चविष्ट लागते. नंबर 4, कधीकधी बटाटा आपल्याकडून जास्त कापला जातो व भाजी करूनही तो शिल्लक राहतो, तर बटाटा पाण्यामध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे तो अजिबात काळा पडणार नाही. नंबर 5, भाजी बनवत असताना बऱ्याच वेळेस आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकतो. त्याची सालं लवकर निघण्यासाठी शेंगदाणे भाजताना त्यामध्ये थोडे चिमूटभर मीठ टाकून गरम करावे, त्यामुळे शेंगदाण्याची सालं पटकन निघतात. मोदक बनवत असताना मोदक उकडताना पाण्यामध्ये थोडी साखर व मीठ घालावे, त्यामुळे मोदकाला छान चकाकी येते. नंबर 7, कोणतेही काम किंवा व्यायामाशिवाय घाम येत असेल तर हृदयविकाराचा धोका असू शकतो. नंबर 8, फिट राहण्यासाठी दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताजे फळ खाऊन करावी किंवा त्यात तुम्ही किशमिश, बदाम आणि मोड आलेले कडधान्यही खाऊ शकता. नंबर 9, त्वचा चेहरा खराब झाला असेल तर नेहमी फेसवॉश वापरणे चांगले नाही, त्यामुळे फेसवॉश वापरण्याऐवजी तुम्ही चेहरा वारंवार पाण्याने स्वच्छ धुवा. नंबर 10, सुंदर चेहऱ्यासाठी भरपूर पाणी पिणे खूप गरजेचे असते. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. नंबर 11, पोटावरील चरबी कमी करण्यासाठी रात्री बदाम पाण्यात भिजत घाला व सकाळी उपाशीपोटी खा. काही दिवस खाल्ल्याने पोटावरील चरबी हळूहळू कमी होते. नंबर 12, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते, त्यामुळे आहारामध्ये केळी खाणे फायद्याचे ठरते.
नंबर 13. पायाला गोळे येत असतील तर रात्री अपरात्री केव्हाही पायाला गोळे येतात तेव्हा वेदना असह्य होतात. अशा वेळी अर्धा चमचा सूट आणि गूळ एकत्र करून त्याचे छोटे चिंचुके एवढे गोळे करून ठेवा. त्या गोळ्या सकाळ संध्याकाळ खा. जेव्हा पायात गोळा येतो तेव्हा खोबरेल तेल घेऊन हलक्या हाताने मालिश करा. नंबर 14. केसगळती कमी करण्यासाठी आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, पालक, तिळाचे लाडू, गाजर, काकडी यांचा कटाक्षाने आहारात समावेश करावा. नंबर 15. उन्हामुळे त्वचा काळी पडली असेल, सुरकुत्या आल्या असतील तर बटाट्याचा रस लावा. नंबर 16. दिवसभरामध्ये 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर आवश्यक फॅट मिळते. जमिनीवर झोपल्याने पाठदुखी कमी होते. केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा, केस मजबूत व मुलायम होतात. नंबर 19. गॅसची तक्रार असल्यास वेगाने चालणे फायद्याचे ठरते. नंबर 20. काही वाचण्यापूर्वी जिरे खाल्ल्याने वाचलेले लक्षात राहते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.